आज आहे जेवण लय भारी होतं.
चांगलं होतं बाबा, चांगलं जेवण होतं रे, भारी जेवण केलं होतं बघ.
हो.
भारी केलं जेवण. त्यात शेंगदाणा टाकल्यावर भारी होतं रे जेवण. हम्म. गाडी कुणाची आली रे?
काय माहिती बाबा कुणाची आहे.
ते बघ ना रे, आली इकडंच आली या, इकडंच येते या.
हम्म. दादाची दिसती.
दादा आला काय?
बसले ते वाटतं.
दादा आला यार, दादाच आलाय.
हो तेच आहे, दादाच आहे.
लका बसले ते वाटतं ना. काय करते काय?
काय नाही बसली या. कुठनं आला रे? कवा आला दादा?
आग अग काय जे आलतो असं आठवण झाली आलो.
ए दादा आला, दादा आला.
काय राव अविनाश, काय का जेवला का दादा?
काय कवा आला? हा जेवलं की. बस.
हाय.
बस बस
काय करते आहे अगं? काय नाही.
बसली या.
हा, काय चाललंय अविनाश तुझं?
ये
काय हा, मग
काय नाही, चांगलं चाललंय मस्त.
बसली बसली.
काय चाललंय आहे तुझं?
काय नाही, बरं आहे.
हाय बरं.
होय.
काय अगं आहे, आठवण झाली ना आलो.
हां, तू बरं आहे का?
हा बरं आहे आहे.
हं.
मग हा बरं आहे.
घरची सगळी
मग काय चाललंय अविनाश तुझं?
चांगलं चाललंय मस्त.
कॉलेजला वगैरे जातो का नाही लागा दादा तुला का?
जातो की, जातोय जातोय, होय जातोय.
मग काय काय चाललंय बघ तुझं?
काय नाही, बरं आहे आता.
जेवण हे केलं का?
होय होय.
हा बर बर. म्हातारा नाही कुठं गेलंय?
कुठं गेलाय तिकडं येईल आता.
हा तिकडे गेले.
हं.
बर बर बर. मग काय चाललंय अविनाश तुझं?
चल चहा करते.
मस्त चाललंय, चांगलं.
चहा होय?
चल
हं.
आता चहा न ग बघ आहे, आता कशाला चहा?
पी की थोडा.
अगे तिकडं जायचंय मला बी थोडं, ते एक काम आहे मला.
हं.
ते फोन आलता अर्जंट.
जेवतो का मग?
घेऊन जा.
नाही जेवण नाही.
कर ना जेवण थोडं.
नाही ना ग आता जेवण. अरे एक जणाचा फोन आलाय, त्याला त्याकडे जायचंय मला.
हं.
हम्म.
हा अर्जंट आहे थोडं.
होय.
हा चल मग जाऊ का?
बर.
हा
हा ये, हा ये.
आहे जाऊ का ग?
हो हो हो, ये ये ये.
हो येऊ का अविनाश?
हा ये. हा ये ये.
हा दादा ये ये ये.
चाललं मला काम आहे ग.
दमाने जा, दमाने गाडी.
हा
बर बर बर, जातो जातो.
हा दमाने जा.
ए जाऊ का?
होय होय होय.
हा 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 हा, दमाने जा.